Hello, healing power tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण पॅकेट फूड, पॅक बंद डब्यातील अन्न याच्यावर बोलणार आहोत. आता हे पॅक बंद फूड म्हणजे याच्यामध्ये काय काय येतं? याच्यामध्ये सर्वच हे पॅक बंद डब्यांमधलं आपण दूध झालं, परत फास्ट फूडमध्ये मॅगी, हे सगळं पॅकिंगचं आलं. मॅगी झालं, बोर्नव्हिटा झालं, कॉम्प्लान झालं, बूस्ट झालं, परत ले ते लहान मुलांचे हॉर्लिक्स, अजून ते असे बरेच पॅकेट फूडमध्ये आपण लहानपणापासून मुलांना ते द्यायची सुरुवात करतो. मग ते गरम पाण्यात हे करून पाजतो आपण मुलांना. तर हे किती चांगले आहे आणि किती आपल्या शरीराला याचा फायदा होतो, किती तोटा होतो. तर याचा आपल्या शरीराला काहीच फायदा होत नाही. कारण कसं हे कधी पॅकिंग केलेलं असतं, तर ते पुष्कळ त्याच्यावर लिहितात का हे खूप होममेड आहे आणि याला हात नाही लागलेले, एकदम व्यवस्थित केलेले आहे आणि खूप केअर घेतलेली, असं सगळं लिहिलेलं असतं त्याच्यावर. पण ते खरंच असतं का तसं? तर नाही. ते कधीतरी खायला चांगलं असतं. मी तर म्हणेल लहान मुलांना आपण आपलं दूधच द्यायला पाहिजे. निदान सहा महिने वर्षभर तरी मुलाला दूधच द्यायला पाहिजे. नंतर मग आपण मुलाला ते बिस्किट हे खायला घालतो, चॉकलेट. ते बिस्किट चॉकलेट ते सुद्धा पॅकच आले ना, पॅकिंगच फूड आलं ते, ते पण नाही खायला पाहिजे, कारण त्याच्यातून आपल्याला काहीच कॅलरीज मिळत नाही. आणि ती एकदा लहान मुलांना सवय लागली ना तर ते मुलं खातातच. त्याच्यामुळे ते आपणच कटाक्षाने पाळलं पाहिजे, कारण लहान मुलांना काय द्यायचं काय नाही द्यायचं हे आपल्या हातात असतं. म्हणून ते आपणच. आणि मी एकदा सवय लागली का आता दोन मिनिट दोन मिनिट मॅगी बनते, दोन मिनिटात कशी मॅगी होईल? आणि ती खरंच ती मॅगी पौष्टिक असेल का? मग त्यापेक्षा तुम्ही घरी गव्हाची शेवया करा ना, त्याची मॅगी बनवा. घरात कुरड्या केलेलं त्याची मॅगी बनवा. म्हणजे जे बाहेरचे पदार्थ ते आपण घरी करून बनवून खाऊ शकतो. हा कधी वर्ष सहा महिन्यातून एखाद्या वेळेस खाल्लं तर ठीकच आहे, पण काही काही मुलांना कंटिन्यू सवय लागलेली असते. पिझ्झा, पास्ता, बर्गर हे सारखं खाणं बिलकुल आपल्या शरीराला चांगलं नाही आणि मुलांच्या पण शरीराला चांगलं, त्याच्यामुळे काहीच पोषक तत्व मिळत नाही. आपली जी बी घरातली भाजी, चपाती, वरण, भात, भाकरी, पोळी, त्याच्यामध्ये जेवढं ताकद आहे, त्याच्यामध्ये जेवढं सकस आहे अन्न हे मिळतं आपल्याला, प्रोटीन, कॅल्शियम, हे जेवढं आपल्या बनवलेल्या याच्यातून मिळतं तेवढं बाहेरच्या याच्यातून नाही मिळत. सगळं लो कॅलरी, मग त्याच्यामुळं फॅट्स वाढतात, मुलांची दृष्टी मुलांना दिसत नाही एवढं, लगेच चष्मे लागतात लहानपणीच मुलांना. हे सर्व ते पॅकेट फूडचेच हे असतात. कारण फळं मुलं खात नाही, कारण ती सवय लागली नाही एकदा बाहेरचं खायची तर मुलं बाहेर घरचं खायला कंटाळा करतात. त्याच्यामुळे आपण हे पॅकेट फूड कटाक्षाने टाळलेच पाहिजे. हा, असं नाही का नको द्या, वर्ष सहा महिन्यातून एखाद्या वेळेस द्या कधीतरी, पण असं कंटिन्यू तर कधीच नका. बिस्किट सुद्धा नका देऊ. त्या बिस्किटमध्ये पण काय असतं, कुठलेही बिस्किट घ्या, त्याच्यामध्ये काय मैदा असतो ना, मै आणि मैदा सगळ्यात घातक आहे आपल्या शरीराला. मैदा झालं, साखर झालं, मीठ झालं, हे सर्व आपल्या शरीराला हे. आणि आपण तेच लहानपणापासून मुलांना द्यायची सुरुवात करतो. आपण घरच्या घरी तांदूळ भाजून त्याचं छान पावडर करून ठेवून ती गरम पाण्यामध्ये हे करून आपण कांजी करून मुलांना पाजू शकतो. खूप काही खायसारखं आहे. तर पॅकेट फूड कधीच मी तर म्हणेल नका खाऊ तुम्ही. आणि हे एवढं आपण त्या पॅकेट फूडच्या आहारी गेलोय ना, तर त्याच्याशिवाय आपलं जमतच नाही. आपली सकाळच त्या पॅकेट फूडने सुरुवात होते. तर याचा सर्व सर्वांनी विचार करायला पाहिजे, विशेषतः करून आईने. आईने मुलांना सवय लावली तशी मुलांना सवय लागते. आणि आपण मुलगा रडलं तर रडू द्या थोडंसं, पण नका देऊ त्याला ते बाहेरचं फूड. जोपर्यंत तो समजदार होत नाही, एकदा त्याला सवय लागेल ना घरचं खायची तर तो खाणारच नाही ते फूड. तर आता तुम्हाला हा व्हिडिओ पॅकेट फूडचा कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओसाठी भेटू. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.